आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
भाकरवाडी युवक क्लब तळवडे यांच्या वतीने 26व्या वर्षी ग्रामपंचायत व नगरपंचायत मर्यादित षटकांच्या भव्य खुल्या ओव्हरआर्म क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या चषकाचा मानकरी ठरला मंगेश इलेव्हन तळवडे संघ. पाहूयात. देवगड तळवडे येथील भाकरवाडी युवक क्लब आयोजित मर्यादित षटकांच्या या स्पर्धेच्या अंतिम सामन्यात नाणेफेक जिंकून तिलोट संघानं क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला. प्रथम फलंदाजी करताना आकाश मसूरकरच्या 27 धावांच्या जोरावर महेश इलेव्हन संघानं 6 षटकांमध्ये 53 धावा जमा केल्या. केतन तिलोटकरच्या 34 धावांच्या जोरावरती तिलोट संघानं यशस्वी पाठलाग करण्याचा प्रयत्न केला, परंतु तिलोट संघाला 52 धावापर्यंत मजल मारत उपविजेता पदावरती समाधान मानावं लागलं. त्यामुळे मंगेश इलेव्हन तळवडे हा संघ भाकरवाडी युवक क्लबच्या 26व्या वर्षी महाविजेता ठरला. स्पर्धेतील उत्कृष्ट फलंदाज आकाश मसूरकर, उत्कृष्ट गोलंदाज गणेश तोंडवलकर यांना गौरवण्यात आलं.
संघाचा खेळाडू शिवशक्ती तिरलोटचा Ketan Tirlotkar man of the series 2024 मालिकावीर. मी आमच्याकडून हे पारितोषिक सन्मान चिन्ह देण्यात आलेलं आहे. तर पारितोषिक जे आहे मंडळाच्या वतीने तर सौरभ अनभवणे यांना विनंती करतो की त्यांनी हे कैलासवासी मंगेश अनभवणे रोख रुपये 2500 आणि कायमस्वरूपी चषक विनायक शेठ पारकर यांच्याकडून, चांदीची फ्रेम अभिजित अनिल शेठ मोंडकर यांच्याकडून, विनायक शेठ पारकर यांच्याकडून, तर चांदीची फ्रेम अभिजित अनिल शेठ मोंडकर यांच्याकडून. सन्माननीय पप्पू लाड उर्फ गोविंद लाड उर्फ पप्पू लाड सरपंच, माजी सरपंच पाहुणे यांच्याकडून पुरस्कार करण्यात आलेला आहे. चांदीची फ्रेम या ठिकाणी देण्यात आलेली आहे.
त्यांनी आम्हाला इथे खेळायची संधी दिली. आम्ही खरोखरच देवगडमध्ये यायचं म्हटलं की आयोजनाच्या बाबतीत भाकरवाडीचं आयोजन हे एक नंबर असतं. आम्ही जेव्हा हा सीझन चालू होतो तेव्हा आम्हाला उत्सुकता लागलेली असते की भाकरवाडीच्या टुर्नामेंट कधी आहेत, तर आम्हाला बाकीच्या मग टुर्नामेंट खेळायला आम्ही जातच नाही. फक्त भाकरवाडी असेल तेव्हा आम्ही कुठेच जात नाही, भाकरवाडीलाच येतो, कारण यांचं आयोजन एक उत्कृष्ट दर्जाचं असतं. तसंच मी आभार मानतो सौरभ अनभवणे, त्यांनी आम्हाला कैलासवासी मंगेश अनभवणे यांच्या नावाने खेळायची संधी दिली आणि जो पाहुणचार त्यांनी आज आमचा केला त्याबद्दल मी प्रथमतः त्यांचाही आभार आहे. तसेच फायनलमध्ये आलेला तिरलोट संघ याचाही फायनल खेळ आम्ही मसुरा संघ आणि तिरलोट संघ दोन्ही संघ उत्कृष्ट खेळले आणि फायनलमध्ये आले. हार जीत ही होतच असते, त्याबद्दल काही शंका नाही. आणि एवढंच बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद लखनजी. एक चांगला संघ म्हणून आम्ही आपल्याला बोलवतो, कारण आपण पाहता की गली क्रिकेट म्हणजे अंडरआर्म सर्कल नाही, अंडरआर्म क्रिकेटने महाधुमाकूळ घातलेला असताना ओव्हरआर्म क्रिकेट आणि खऱ्या अर्थाचं क्रिकेट कुठेतरी जिवंत राहिलं पाहिजे या दृष्टिकोनातून, पैसा कमवण्यापेक्षा क्रिकेट जिवंत राहिले या दृष्टिकोनातून भाकरवाडी क्लब गेली 26 वर्ष नियोजनबद्ध ही स्पर्धा या ठिकाणी आयोजित करते आणि या स्पर्धेचा मान राखून आमच्या विनंतीला मान देऊन आपण या ठिकाणी येता. सुदर्शन सारखे दिग्गज खेळाडू या ठिकाणी ज्यावेळी आमच्या मैदानावरती येतात त्यावेळी आम्हाला ऊर भरून येतो, सार्थ अभिमान वाटतो. एकदा जोरदार टाळ्या सर्व व्यासपीठ आणि क्रीडा रसिक आणि माझ्या सहकाऱ्यांकडून सुदर्शनसाठी झाल्या पाहिजेत. हा खेळाडू याचा आदर्श सर्वांनी घेतला पाहिजे. त्याचं वय पहा, त्याची गोलंदाजी पहा, त्याचा टप्पा पहा. यावर्षी जर कुठेतरी त्याचा सूर चुकला जरी असला वयाच्या मानाने, परंतु एक धारदार गोलंदाजी कैलासवासी मंगेश अनभवणे यांनी ज्यावेळी प्रथम या मैदानावरती सुदर्शनला आणलं आणि आपल्या संघासाठी मंगेशसाठी विजेतेपद पटकावलं होतं या मसुरे संघाने, त्यावेळीपासून आम्ही सुदर्शनला पाहतोय. अशा या दिग्गज खेळासाठी आम्ही मानाचा मुजरा करतो या सिंधुदुर्ग जिल्ह्यातून भाकरवाडी क्लबच्या वतीने. प्रथम क्रमांकाचा रोख रुपये 20,000 सन्माननीय मंगेश धुरे यांनी पुरस्कृत केलेलं आहे बक्षीस आणि आमचे सरपंच सन्माननीय गोपाळ उमडे यांनी पुरस्कृत केलेला हा मानाचा महाविजेता चषक या ठिकाणी देण्यासाठी मी या दोन्ही मान्यवरांना आणि त्याचबरोबर सन्माननीय काका मोंडकर, केतन खाडे यांना या ठिकाणी व्यासपीठाच्या समोर निमंत्रित करतो. दोघांनी या ठिकाणी पहिल्या प्रथम पुढे यायचं आहे. हा महाविजेते पदाचा चषक सन्माननीय गोपाळ उमडे सरपंच तळवडे भाकरवाडी तळेबाजार.
या ठिकाणी महाविजेता ठरलेला आहे मंगेश इलेव्हन तळवडे. सर्व मान्यवरांनी कृपया खाली बसून घ्यायचं आहे. भाकरवाडी युवक क्लब तळवडे या मंडळाच्या वतीने या 26व्या वर्षी ही भव्य दिव्य ग्रामपंचायत आणि नगरपंचायत गटातील ओव्हरआर्म क्रिकेट स्पर्धा आम्ही आयोजित केली होती आणि या स्पर्धेचं जे विजेतेपद आहे हे विजेतेपद मंगेश इलेव्हन तळवडे या नावाने पुरस्कृत झालेला संघ म्हणजे बंड्या स्पोर्ट मसुरे या मसुरेच्या संघाने पटकावलेला आहे. या संघाचं आम्ही मंडळाच्या वतीने अभिनंदन करतो. त्याचबरोबर आमच्या देवगड तालुक्यातील एक गुणवंत संघ म्हणून नावाजला जातो तो शिवशक्ती तिरलोट या तिरलोट संघाने यावर्षीचं उपविजेतेपद पटकावलेलं आहे, त्यांचे सुद्धा आम्ही अभिनंदन करतो. महालक्ष्मी इळये या संघाने तृतीय क्रमांकाचं पारितोषिक पटकावलेलं आहे, तर चतुर्थ क्रमांकाचं पारितोषिक हे जय भवानी कट्टा या संघाने पटकावलेलं आहे. या संघाचं सुद्धा मंडळाच्या वतीने आम्ही अभिनंदन करतो. या स्पर्धेसाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलेलं आहे यामध्ये प्रामुख्याने नाव घ्यावं लागेल ते आमचे भाऊजी मंगेश धुरी जामसंडे, सन्माननीय काका मोंडकर, सन्माननीय महेश धुरी आणि इतर सर्वच सन्माननीय गोपाळ रुमडे सरपंच यांनी मानाचा जो महाविजेतेपद चषक आहे हा चषक दिलेला आहे. गोविंद उर्फ पप्पू लाड माजी सरपंच पावनाई यांनी सुद्धा द्वितीय क्रमांकाचा चषक दिलेला आहे. विनायक शेठ पारकर यांनीही सन्मान चिन्ह दिले आहेत, चषक दिले आहेत, महत्त्वपूर्ण देणगी दिली आहे. सौ प्रिया नाईक यांनी पुण्यावरून या स्पर्धेसाठी देणगी या ठिकाणी देऊन सहकार्य केले. अनेक देणगीदारांनी देणगी देऊन ही 26व्या वर्षातील भव्य दिव्य स्पर्धा यशस्वी करण्यासाठी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. शिवलकर परिवाराने मोलाचं सहकार्य प्रत्येक वर्षाप्रमाणे यावर्षी केलेलं आहे आणि या सर्वांच्या सहकार्यातून ही स्पर्धा आम्ही यशस्वी करण्यात यशस्वी झालो आहोत. याचा मंडळाचा अध्यक्ष या नात्याने मला सार्थ अभिमान वाटतो. माझ्या सर्व सहकाऱ्यांचे आणि या देणगीदारांचे मंडळाच्या वतीने मी आभार व्यक्त करतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.